नमस्कार दिग्रसकरांनो, मी तुमची आपली कल्पना मधुकर पवार, भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्ष पदाची उमेदवार. आता काही दिवसाआधी चौक रिक्षा चौकामध्ये सगळ्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना पत्रकारांनी बोलवलं होतं की तिथे डिबेट घेऊ म्हणून, आणि तिथेच को-, कोणत्याच भाऊनी कोणत्याच उमेदवाराला तिथे येऊ दिलं नाही. त्याच्यावरूनच दिसून पडते की ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे त्यांना बोलता येत नाही किंवा ते भाऊशिवाय बोलू शकत नाही, एकही पाय चालू शकत नाही. आणि मी कल्पना पवार प्रत्येक ठिकाणी असते, प्रत्येक ठिकाणी बोलते आणि माझे स्वतःचे काही दृष्टिकोन आहेत की मी निवडून आल्यानंतर दिग्रससाठी काय करणार, हे माझं क्लिअर क्लिअर विजन आहे की मी दिग्रससाठी काय करणार आहे. आणि केंद्रामध्ये आमची सत्ता आहे, राज्यामध्ये आमची सत्ता आहे. विकास निधीचा एक रुपया कमी मी दिग्रसमध्ये पडू देणार नाही. तर माझी दिग्रसकर बंधूंना हात जोडून कळकळीची विनंती आहे की भारतीय जनता पार्टीने यावेळेस सगळ्यात चांगले उमेदवार उभे केलेले आहे. तुम्ही सगळ्यांना भरभरून प्रतिसाद द्या, भरभरून मतदान द्या आणि आम्हाला निवडून आणा. आणि आम्ही, आम्ही तुम्हाला शब्द देतो की दिग्रसचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर उद्या सकाळी सात वाजता अं, सगळ्यांना विनंती आहे की उद्या सकाळी सात वाजता आपल्या लोकशाहीचा अं, हक्क बजवावा आणि सगळ्यांनी मतदान करण्यासाठी बाहेर निघावे व जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजवावा.
माझी मैत्रीण कुमारी कल्पना मधुकर पवार ही नगराध्यक्ष पदासाठी उमे-, अ, उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मी सर्व जनतेला विनंती करते की, अ, हिला भरभरून आपला आशीर्वाद द्यावा आणि मताचा भरभराट प्रतिसाद द्यावा. अ, ही योग्य उमेदवार आहे, हिच्यासारखी एकही उमेदवार नाही आहे. हिच्या बरोबरीचे आज, अ, धर्मराज भाऊनी आमच्या डिबेट ठेवली होती, परंतु एकही उमेदवार, अ, अ, हिच्या विरोधात, अ, यायला उभं राहायला तयार नाही आहे आणि हिच्यासमोर कोणी बोलू शकत नाही, कारण हिच्याजवळ विकासाचे मुद्दे आहे, पुढे काय करणार आहे याचा मुद्दा आहे आणि आम्ही विकासाच्या याच्यावर मत मागत आहे. आम्ही कोणाला म-, एक रुपयाची लालच देत नाही आहे, आम्ही कोणाला खाऊ पिऊ घातलेलं नाही आहे. पण आम्ही, मला आज बरेच फोन आले की ताई आमचे इतके मत आहेत, आमचे तितके मत आहेत. मी त्यांना एकच विनंती केली हात जोडून की आम्ही विकासाचा मुद्दा घेतलेला आहे हाती आणि आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरच वोट द्या. तुमची इच्छा असेल तर द्या, नसेल, नसेल द्यायचं तर आ-, आशीर्वाद द्या. आम्ही निवडून आलो तरी तुमचे काम करू, तुम्ही वोट नाही दिले तरी आम्ही काम करू तुमची आणि निस्वार्थ भावनेने आम्ही पूर्ण जनतेचे काम करू. आणि हिच्या, हिच्या इकडून मी गॅरंटी देते की ही नक्कीच कामं करेल. ही म्हणजे मी आणि मी म्हणजे ही, बस एवढंच, अ, बोलते मी जनतेला आणि माझे दोन शब्द संपवते. फक्त भरभराटून तुम्ही आशीर्वाद द्या आणि मताच्या रूपात आशी-, अ, धन्यवाद.